चला तर आता पूर्ण अड्डा बघूया आपण, परत बरीचशी बैल बघायची. नमस्कार मित्रांनो, मी SiddharthNikam तुमचं स्वागत करतो आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, प्रथमच म्हणजे तुम्हाला आज आपला अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि बरेच दिवसांनी आपण आलोय अड्ड्यामध्ये, दोन महिन्यानंतर जेमतेम आता आज पाऊस कमी असल्यामुळे अड्डा भरलाय पाटगावला. तर आलोय आता आपण पाटगावमध्ये आणि बरेचशा गाड्या आलेल्या आहेत. पाठी बघू शकता अड्डा एकदम टकाटकमध्ये भरलेला आहे, बरेचशा गाड्या आल्या आहेत आणि आपली पण वासरं आपण आणलेली आहेत. आता आपण जाऊ तिकडं, बरीचशी पोरं पण आपली आलेली आहेत आणि बहुतेक गाड्या आलेल्या आहेत. तर आता घेऊया आज मजा आपण अड्ड्यामध्ये, खूप दिवसानंतर आलोय. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला जाऊया आता अड्ड्यामध्ये. इकडे बघू शकता तुम्ही पूर्ण भरलेला आहे अड्डा. आता आपला छकडा उतरवलेला आहे आणि आता आपली बैल उतरवतायत. ही सर्व आपली टीम आहे, सुमित, सर्व पोरं आहेत. चला तर पहिला बैल वगैरे बांधून घेऊ, त्याच्यानंतर फिरूया मग अड्ड्यामध्ये, बघूया कुठली कुठली बैल आहेत ती. तर आता पहिला आपला मुंगरी शेट आलेला आहे खाली. आता दुसरा आपला चिक्या उतरल. आणि बघू शकता या साईडला मुंबईमधली बरीचशी बैलं आलेली आहेत. चला तर चिक्या पण निघालाय. चला तर जाऊया, बघूया कुठं बैल बांधणार आहेत. मित्रांनो इकडं बांधलाय चिक्या आणि तिथं बांधलाय म्हणजे मुंगरी. आता चिक्या एकदम तयार झालेला आहे. आणलाय तेव्हा बारीकसं वासरू होतं, तर एकदम कडक झालाय. चला तर जाऊया आता मैदानामध्ये आणि पहिला तो जोड बघूया, आपल्याला गाडी जमवावी लागेल. तर मित्रांनो बरेच दिवसानंतर आपल्या भागात मुंबईमध्ये अड्डा भरतो आणि बहुतेक बैल आल्या, सोबत मंग्या आहे. आज मंग्याने गाडी घेतली, मंग्याच्या गाडीत आलोय. बराच लांब होतो ना मंग्या, दोन तास दोन तास रनिंग झाली आता. आता इकडून चाललोय आपण आतमध्ये. बघू शकता तुम्ही पाटगावला बऱ्याचशा गाड्या आल्यात. आता आपण चाललोय म्हणजे जोड बघायला, जमवायला चाललोय शर्यत. आपली अर्धी गँग गेली पुढं, बरीचशी बैल आहेत म्हणजे मुंबईमध्ये.
बघूया शर्यत कधी जमते आपली. एकदम मस्त हिरवळ आहे आजूबाजूला, एकदम निसर्गरम्य वातावरण आणि तेवढीच पब्लिक. मित्रांनो, ही गाडी आपण बघतो, पण तो मोठा आहे बैल. आपली वासरं बारकी आहेत. चला तर दुसरी बघूया. वासरं काम काढतील. चला जाऊ बघूया भरपूर बैल अजून.
सगळीच फिरायला आले तिथे बायला जाऊन कोणच नाही का? कोण आहे?
भरपूर क्राऊड आज आलाय अड्ड्यामध्ये, कारण की बऱ्याच दिवसानंतर अड्डा होतोय पाटगाव.
चला तर आता पूर्ण अड्डा बघूया आपण. बरीचशी बैल बघायची.
तर इकडं आलोय आपण सुतावर
स्वागत आहे ज्येष्ठ गड्या
आणि ही आहे फाटी आणि शर्यत पण आलती आता एक.
बाजूला आता शर्ती तावीस सेठ धन्यवाद. आपलं मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. अधिक वेळ निघून चाललेला, सहकार्य करा, वेळ घेऊ नका, घाई करा, सहकार्य करा.
ही फाटी आहे बघा, एक तर हाय ठीक आहे, मस्त फाटी आहे. पावसाळ्यात अशी पण फाटी असणं महत्वाचं असतं, कारण की आपल्या इथं पाण्याचा प्रभाव जास्त असतो.
शंभरचं बक्षीस.
चला तर पोरं आता नाश्ता करतायत. आपला उपवास आहे त्यामुळे आपण बघू काय व्हेज खाल्लं तर खाऊ. मित्रांनो, इकडं बघू शकता तुम्ही महाराज बैल कडावचा सचिन शेठ पावले यांचा. तर चुकतायत आता ही गाडी जमले आणि इकडं पण बरेचशी बैल आहेत, गाड्या जमलेल्या आहेत. मग कसा दानक्या बैल आहे, एक नंबर गावठी. तर मित्रांनो, बऱ्याच उशिरानंतर आमची गाडी जमले. आता बैलांना सजवण्याचं काम चालू आहे. चार वाजले, चार वाजले गाडी जमायला. आणि इकडे बघा तुम्ही निकॅप वगैरे घातल्यात बैलांना. आता तयारी, पा तोंड धुतील बैलांचं आणि नंतर मग निघाल आपली गाडी. मग बघूया डायरेक्ट फाटीवर जाऊन उभं राहून बघू शर्यतीची मजा घेऊ आज.
आणि अकरा हजार कमी बिंदोड बिंदोड खांबा प्रसन्न दीपक शेठ सावंत.
तर मित्रांनो, आता आपली शर्यत आलेली आहे.
रोहन मोहिते सुंदर बैलाच्या गाडीतून जायची आपण.
चल हाकल हाकल चल.
तर मित्रांनो, शर्यत आपली झाली, थोड्यासाठी आपली गाडी पडलेली आहे. आणि इकडे सर्व आता बसलेत आणि इकडे सर्व आता निघतोय.
अरे तो खराच ब्लॉक काढतो, कशाला मस्कर करतो?
आता बैल काढलेली आहेत. तिकडे टेम्पो लागलाय आपला, तर भरू बैल आणि निघू.
तर त्याला बी नाही बरोबर.
चला, आजचा अड्डा संपलेला आहे आपल्या अड्डा, आता निघू, भेटू पुढच्या अड्ड्यात.
गाडी बरोबर आले. नाही नाही, ड्रायव्हर मुळे नंतर नाराज नको. गाडी बरोबर आले ते म- म- मधून.
चला, मुंगरी आणि चिक्याला भरलेला आहे गाडीत. चला तर आपल्याला आपल्याला जायचंय, दोन तासाची आपली रनिंग आहे. आणि दादूने आज गाडी हाकलली, आपला ड्रायव्हर दादूच आहे, मस्त गाडी हाकलली, थोड्यासाठी गेली, पण पुढच्या अड्ड्यात आपण नक्की मारू. सुमित, काय बोलतो, गाडीचं आपली पडली थोड्यासाठी, काय बोलशील? पुढं मारायची ना गाडी?
नेक्स्ट टाइम पुढं पुढं शंभर टक्के दोन छकड्यानं मारणार आहे.
हा, तर आता छकडा पण घेतलाय, चिक्याला भरलाय, आता मुंगरीला भरतायत. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चला, गाडी निघली आता आपली, अड्ड्यातून बाहेर निघलोय. चला बसू गाडीत, मंग्याची गाडी M H seven triple five queen.